हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपण युनिक आणि एक छान हटके अशी आयडिया मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ती वाणासाठी म्हणून तुम्ही छोटी गिफ्ट आयडिया वापरू शकता आणि ती प्रत्येक पूजेला लागत असते अशी आयडिया आहे आणि सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता. आता हे कोस्टर दाखवते तुम्हाला, तर हे कोस्टर तुम्ही कशासाठी यूज करू शकता? तर बघा, हे कोस्टर तुम्ही डेली जे देवघरात देव असतात आपले, तर ते देवांना आसन म्हणून वापरू शकता किंवा दिव्यासाठी दिव्याला आसन म्हणून वापरू शकता. तर त्याच्यानंतर बघा, आता ही मी पानं टाकत आहे तुम्हाला, ही पूजेमध्ये वापरत वापरतो आपण पान वगैरे, पान सुपारी म्हणून. तर बघा, ही इथं पानं बनवलेली आहेत, ही सुद्धा पानांची ऑर्डर होती मला, म्हणून मी बनवलेली होती. तर म्हटलं की तुमच्याशी सुद्धा शेअर करावं, खूप सुंदर दिसत आहेत पानं. तर ही पानं कशी बनवायची काय नाही याचा संपूर्ण व्हिडिओ मी पुढं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण मी खूप महत्त्वाची वगैरे माहिती सांगत असते. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी महत्त्वाची माहिती असते. तर बऱ्याच ताई काय करतात, स्किप करून करून व्हिडिओ बघतात आणि जो ज्या प्रश्नाचं उत्तर जे आहे याच व्हिडिओमध्ये असतं आणि त्याचाच प्रश्न तोच प्रश्न मला कमेंटमध्ये विचारला जातोय. तर प्लीज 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 व्हिडिओ न स्किप करता बघा तुम्ही. आणि हो, तुम्ही जर आता व्हिडिओ बघत असाल तर आत्ताच मी सांगते, तर व्हिडिओला लाईक करा, कारण काय होतं परत व्हिडिओ बघण्याच्या नादात किंवा पुढं विसरून जाताय तुम्ही. तर प्लीज मी सांगते म्हणून व्हिडिओला लाईक करा. तर बघू आजच्या व्हिडिओला किती लाईक येत आहेत. तर बघा, हे पान आहे, मी सेपरेट वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते. पुढं तुम्हाला दाखवणार आहे किती सारा राडा पडलेला आहे, म्हणजे साहित्य पडलेलं आहे, एवढं सगळं पसारा झाला आहे, तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ मी घेऊन आली आहे बघा. तर आता बघा, एवढी खूप सारी पानं बनवलेली आहेत, ही ऑर्डर आहे. आणखीन कुणालाही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. अतिशय कमी बजेटली असं तुमच्या पॉकेट फ्रेंडली म्हणतात तसं असं हे वाणाचं जी वस्तू आहे तर ती आहे, तर ती तुम्ही देऊ शकता. खूप छान अशी वस्तू आहे आणि हे सगळं रेक्झिनवरती मी देत असते. तर ज्यांना कोणाला हवं असेल तर त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि तोच माझा कॉलिंगचा नंबर आहे. पण आणखी एक विनंती आहे की कॉल तुम्ही फक्त नऊच्या आत, सकाळी नऊच्या आत आणि संध्याकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत जरी कॉल केला तरी चालेल, परंतु नऊ ते सहा या वेळेत तुम्ही कॉल करू नका. तुमचं काही काम असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला टाकून ठेवा मॅसेज, मी तुमच्या प्रत्येक मॅसेजला रिप्लाय मात्र करेन दिवसभरात. परंतु दिवसभरात तुम्ही नऊ ते रात्री सहा दिवस मावळता सहा वाजेपर्यंत तुम्ही कॉल मात्र करू नका प्लीज. तर हा झाला एक प्रश्न, म्हणजे खूप दिवस झालं सांगणं म्हणते, सांगणं होत नव्हतं. त्याच्यानंतर बघा आणखी एक की आपल्याकडं रेक्झिन मिळतं आणि आता आपण नॉन वोवनसुद्धा अवेलेबल केलेलं आहे. रेक्झिन, नॉन वोवन आणि कॅनव्हास हे तिन्हीही जे प्रोडक्ट आहेत तर ते आपण सध्या आणलेले आहेत. का तर हे बघा आता सध्या संक्रांतीसाठी कमीमध्ये प्रत्येकाला कस्टमरला हवं असतं, तर त्यावेळेला प्रत्येक ताईंना रेक्झिनवरती देणं परवडत नाही किंवा काही ताईंना घेणंही परवडत नाही, तर त्यामुळे आपण रेक्झिनही अवेलेबल केलेलं आहे आणि कॅनव्हाससुद्धा अवेलेबल केलेला आहे. तर ते कसं मीटर आहे काय आहे तर ते आता मी पुढं तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपला, सगळं मी डिटेल्स देईल, कारण तुम्हाला तेही परवडतं, नॉन वोवनही परवडतं, कॅनव्हासही परवडतं. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर मेसेज करा म्हणजे तुम्हाला वेळेमध्ये येऊन जाईल. तर चला मग आता बास झाली बडबड, आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. तर हे बघा पान हे कसं बनवायचं, आता हे ऑलरेडी मी बनवलेलं होतं तरीही मी तुम्हाला हे बघा इथे ड्रॉ करून दाखवते. अशा प्रकारे एकदम सिम्पल एकदम फ्री हाताने मी इथं काढून घेते. आणि हे सुद्धा पानं काढताना अगोदर मी असंच काढलेलं आहे बघा, आणि खाली थोडंसं क्रॉस घेतलेलं आहे. आणि हे बघा असं मध्ये एक रेष ओढली. आता हे मधल्या ज्या शिरा आहेत ह्या शिरा मी तुम्हाला द्यायच्या असतील तर देऊ शकता, मी तर दिलेल्या नाहीत, फक्त हे पान आहे हे तुम्हाला ड्रॉ केल्याच्या नंतर कळावं यासाठी मी दिलेले आहेत. आता हे पान केवढं आहे तर हे पान आपल्या तळहातावरती बसतं एवढं आहे, मी सुरुवातीला पण दाखवलेलं आहे बघा. आपलं तळहात पूर्ण तळहात आपल्या बोटांपर्यंत येतो. आणि आता बघा हे तेवढंच पान आहे मी जे काढलेलं, आणि हे म्हणजे जवळजवळ पाच इंचाचं पान होते आपलं हे. तर पाच इंचाची वस्तू आपण कोणीही देतं. तर आता इथं बघा मी एकदाच काढून ठेवलेलं आहे आणि हे सगळं एकदमच रेक्झिनवरती मी एकदम ट्रेस करून घेतलं. आता ट्रेस कसं करायचं हे तर तुम्ही पहिले पाठीमागचे व्हिडिओ बघा, ज्या ताईंनी पाहिले नसतील ते ताईंनी पाठीमागचे व्हिडिओ पहा की कार्बन घेऊन ट्रेस कसं करायचं, कारण प्रत्येक वेळेला हातानं काढायचं म्हटलं तर सेप वेगवेगळा येतो. त्यामुळं काय करायचं, एकदाच एका पेपरवरती काढून ठेवा आणि तुम्ही फक्त ट्रेस करत चला कंटिन्यू त्या कार्बन पेपरवरून. मला आता भरपूर बनवायचे होते म्हणून मग मी त्याचं पण ट्रेसिंग करून ठेवलं. तर इथे बघा ट्रेस करून ठेवलेलं होतं म्हणून मग मी एक पान मी आता तुम्हाला बनवून दाखवते. तर आता हे बघा उलन चिटकावत असताना कुठेही कट करायची नाही. आता ही ग्रीन कलरवाली उलन घेतली ना मी, सुरुवात केली शेवटपर्यंत मी कट करणार नाही, तर ती सुद्धा बघा तुम्ही, कारण काय होतं प्रत्येक ठिकाणी कट करून कट करून लावायची म्हटलं की थोडा वेळ पण खाऊ होतं आणि आपल्याला एवढं छोटंसं प्रोडक्ट बनवायचं आहे, त्यात आता ह्याला मार्जिन पण कमी असणार आहे आणि रेट पण याचा कमी असणार आहे, त्यामुळं कट करत कट करत गेला तर खूप वेळ जातो. तर त्यामुळं बघा आता फास्टमध्ये कसं जायचं हे पण आता व्हिडिओ मी स्लो घेतलेला आहे, कारण बऱ्याच ताईंना समजत नाही व्हिडिओ फास्ट घेतला की, बोलते मी फास्ट हे महत्त्वाचं नाही, पण इथं दाखवते तुम्हाला एकदम स्लोमध्ये दाखवते बघा. तर बघा आता इथं डायरेक्ट इकडून वरती गोल घेतला, आता इकडून डायरेक्ट मो फोल्ड करून खाली घेणार आहे मी आता. अशाच प्रकारे करायचं म्हणजे फास्ट होऊन जातं. जवळजवळ दोन ते तीन मिनटात आपलं एक पान होऊन जातं. त्यामुळं दिवसभरात तुम्ही भरपूर भरपूर पानं करू शकतात आणि हे सेल करू शकतात. आणि खरंच खूप छान आहे, एकदम छान वाटतं हे पानसुद्धा द्यायला. आता पान सुपारी तर आपण रिअलमध्ये देतोच संक्रांतीच्या वेळेला आणि पूजेलाही लागतं. तर आणि हे काही काही ठिकाणी तर हे बघा, खरं सांगायचं म्हणजे पान सुपारी मिळत नाही त्यावेळेला. आता सिटीमधून काय करतात ते, आता हे तर पान सुपारी आता आपलं नवीन आले, पण दुसरे पण वापरतात काही काही जण रेडीमेडवाले वगैरे, आता तसंच निघालेलं आहे. तर ते सुद्धा देवापुढं ठेवतात. आता नसल्याच वेळेला काय करणार, पर्याय नाही नसतो ना. तर हे सुद्धा ठेवू शकता आणि याचं डेकोरेशनसुद्धा करू शकता. मला सांगा, एकदम कमी खर्चामध्ये डेकोरेशन होते. तर आता जी रिअलमधली पानं आणली, रिअलमधली पानं आणून तुम्ही डेकोरेशन करताय तर ते खराब होतात ना, लगेच वाळतात वगैरे. तर ह्याचं डेकोरेशनसुद्धा तुम्ही करू शकता. आता संक्रांतीला करू शकताय, पुन्हा हीच पानं ठेवून तुम्ही गौरीच्या वेळेलासुद्धा डेकोरेशन याचंसुद्धा करू शकता. तर बघा अशाच प्रकारे आता हे पान मी शेवटपर्यंत न कट करता मी घेतलेलं आहे आणि शेवटी कट केलेलं आहे, तुम्ही बघितलं असणार आहे. त्याच्यात आता बघा इथं मी पोपटी कलर मी खालच्या देठामध्ये थोडासा भरून घेते. आता त्याच्यानंतर वरती जो भाग राहिलेला आहे तर तिथेसुद्धा आपण पोपटी कलरची उलन जी आहे तर ती भरून घ्यायची आहे. आता मधल्या ज्या शिरा आहेत मी तुम्हाला पानावरती काढून दाखवल्या होत्या, तर ते तुम्हाला घ्यायच्या असतील तर एक दोन शिरा तुम्ही घेऊ शकता, परंतु मी घेतलेल्या नाहीत कारण का दिसणारच नाही आणि ते जास्तच असं गजबज गजबज भरल्यासारखं वाट, तर त्यामुळं मग मी त्या शिरा घेतलेल्या नाहीत. आता इथं पोपटी कलर पूर्ण आता आतमध्ये भरून घ्यायचा आहे. पलीकडच्या साईडनं पण भरून घेते आणि अलीकडच्या साईडनं पण भरून घेते. आता पुढं एक घोळ झालेला आहे माझा की हे पूर्ण भरून घ्यायचं, तर आता तुम्हाला इथं समोर दिसूनच येईल, तरीही मी पुढं जाण्याच्या अगोदरच मी तुम्हाला सांगून घेते की आता पुढं जे हळदी कुंकू आणि जे सुपारी आहे तर ते आपण लाल कलरचं आणि पिवळ्या कलरची उलन आहे तर ती छोटी छोटी कट करायची आणि गोल करून चिटकावून द्यायची. आपण स्वस्तिक वगैरे बनवलेले आहेत बघा, त्या स्वस्तिकमध्ये आपण जसं चिटकावतो त्याप्रमाणे आपण इथं हळदी कुंकू असं गोल उलन करायची आणि चिटकावून घ्यायची. आणि सुपारीच्या ठिकाणी बघा इथं मी एकदम डार्क ब्राऊन कलर आहे, म्हणजेच असा डार्क चॉकलेटी बऱ्यापैकी बरगंडी कलरमध्ये येतो, जी आपली सुपारी असते बघा, पूजेची सुपारी असते बरगंडी कलरची, तोच कलर मी इथं वापरलेला आहे आणि तो पण असं गोल करून उलन ठेवलेली आहे. आता तो भाग माझा इथं स्किप झालेला आहे, तरी पण मी तुम्हाला असं तोंडी सांगितलेलं आहे की अशा प्रकारे गोल करून तुम्ही इथं चिटकवू शकता. ज्यांना सुपारी नको चिटकावायला तर त्यांनी फक्त हळदी कुंकू चिटकावू शकता किंवा कोणी कोणी सुपारीही चिटकावू शकता.
शेवटी ज्याची त्याची इच्छा. तर अशा प्रकारची पानं बघा मी इथं खूप सारी बनवलेली आहेत आणि आणखीनही आपल्याकडं खूप साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत. मी आता इथून एक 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 जसा वेळ होईल तसं तुमच्याशी शेअर करणार आहे, ऑर्डर किती आल्यात काय नाही. आणि ज्यांना कोणाला ट्रेसिंग पेपर घ्यायचे आहेत ते अजूनही आपले ज्या ऑफर आहेत दोन, तर ते अजूनही दोन ऑफर सुरू आहेत. तर लवकरात लवकर ऑफरचा लाभ घ्या, कारण का संक्रांतीपर्यंतच या ऑफर आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला ट्रेसिंग पेपर आहेत ते थोडेसे रेट वाढवूनच मिळणार, कारण मलाही परवडायला पाहिजे. आणि त्यामुळं आणि आत्ता थोडंसं रेट कमी ठेवलेत, कारण का तुम्हालाही परवडावं. आता सध्या प्रत्येकाचा बिझनेस व्हावा यासाठी मी थोडेसे रेट कमी ठेवलेले आहेत. आणि बघा इथं मी छान असं पूर्ण सगळी पानं बनवून घेतलेली आहेत. आता तुम्हाला याच्या साईडला पसारा दिसत असेल तर हे काम आणखीन सुरू आहे, खूप सारं काम आहे. आणि ते काम सुरू करत करतच मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला मग नक्की विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगायला विसरू नका. तर एक छोटीशी कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आणि या अगोदर मी खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत, तर प्रत्येक वस्तू कशी बनवायची काय नाही यावरती, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही जर नवीन असाल पाहिलं नसाल तर ते सुद्धा व्हिडिओ नक्की पाहायला विसरू नका. तर हे पानसुद्धा कसं वाटलं हे सुद्धा सांगायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.